हाकेजी, ज्या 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 प्रकारे गेल्या महिन्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा दौरा होतो, ते guhagar दौऱ्यावर असतात, त्यानंतर ठाकरेंच्या पक्षातील काही कार्यकर्त्यांचा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश होतो आणि ज्या ठिकाणी हा कार्यक्रम होतो त्याच ठिकाणी भास्कर जाधवांची सभा होते आणि त्यानंतर मग हे सगळं मतांचं समीकरण guhagarमध्ये असणारं ज्या प्रकारे कुणबी समाजाचं प्राबल्य आहे, भास्कर जाधवांना मिळालेला अगदी मार्जिनल विजय आहे, असे सगळे संदर्भ जोडायला सुरुवात होते. आपण कसं पाहता याकडे? हे केवळ स्थानिक राजकारण म्हणून याकडे दुर्लक्ष करता येईल असं वाटतंय आपल्याला?
नाही, मी कारण महाराष्ट्रातल्या गावगाड्यामध्ये समाजामध्ये एक social justice या विषयावरती मी लढतोय. सुषमाताईंनी जे काही मत व्यक्त केलं, आता त्या बिचाऱ्या त्या पक्षाच्या नेत्या आहेत, प्रवक्त्या आहेत, त्यामुळे त्यांची थोडीशी कसरत झाली. पण मी तुम्हाला निश्चित सांगेन, जात नाही ती जात. जेव्हा या महाराष्ट्रामध्ये आमच्या संविधानाच्या प्रियांबलमध्ये असं म्हटलंय की सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करायची, किंवा आमच्या घटनेचं मूलतत्व असं आहे की जाती अंताकडे इथली समाजव्यवस्था घेऊन जायचं आहे.
हो.
पण इथल्या निवडणुका ज्या लढल्या जातात किंवा जिंकल्या जातात त्या जातीच्या जात केंद्रबिंदू ठेवूनच निवडणुका जिंकल्या जातात. हे दुर्दैवानं या महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये हे मान्यच करावं लागेल. आणि मग अशी ज्यावेळी माणसं येतात निवडणुका जिंकण्यासाठी, आता सुषमाताईंचंच वाक्य मी तुम्हाला सांगतो, साम दाम दंड भेद, मग कुठल्या जातीचं नुकसान होवो, मग दंगल होवो, मग अजून काय होवो, मग काय घटनेची तत्व पायमल्ली, घटनेच्या तत्वांची पायमल्ली होवो, काही सोयीसुतक नसतं आणि निवडणुका जिंकणे एवढा एकच निकष लावला जातो.
हो.
आणि दुर्दैवाने या महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र, प्रगत महाराष्ट्र म्हटलं जातं, आता हे एका अर्थानं मर्यादित अर्थानं जर विचार करायचं म्हटलं तर जाधव साहेब कुणावरती टीका करतात तर नातू साहेबांवरती टीका करतात.
हो.
म्हणजे जात वास्तव त्यांनी बोलून दाखवलं, त्यांच्या पोटात होतं ते ओटात आलं. पण याच्या पलीकडे माननीय शरदचंद्रजी पवारांनी mandal yatra काढली नागपूरला जाऊन. गेल्या वर्ष दीड वर्षभराच्या कालावधीमध्ये आपल्या हातून OBC vote bank निसटलेली आहे हे चाणाक्ष असणाऱ्या शरदचंद्रजी पवारांच्या लक्षात आलं, त्यांनी लगेच mandal yatra सुरू केली. हे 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 जात केंद्रबिंदू ठेवून येऊ घातलेल्या निवडणुका आपल्याला जिंकायच्या असतील तर जात समूहांना एकत्र घेतलं पाहिजे, जातींना एकत्र घेतलं पाहिजे, जातींचा अनुनय केला पाहिजे.
बरं,
हे या दुर्दैवाने या महाराष्ट्रामधल्या ह्या सत्ताधारी लोक जे काही ठरवतात ते निवडणुका केंद्रबिंदू ठेवून लढवतात. हे खरं तर या महाराष्ट्रामधलं, देशभरामधलं हे दुर्दैव आहे. आणि आजही
ठीक आहे, तुमचा मुद्दा पोचलेला. अनिल बोंडेजी, ज्या प्रकारे आता वोट बँकेचं राजकारण हे तर काही नवीन नाहीये, त्याच्यामध्ये सगळ्यांनी भोवया उंचावायची गरज नाहीये, हे तर आपण सगळे मान्य करू. प्रत्येक ठिकाणी आपापली समीकरणं आहेत, मात्र या समीकरणांपलीकडे जाऊन ज्यावेळी तेढ निर्माण होण्याच्या दिशेने ही सगळी पावलं पडतात त्यावेळी आपण ह्याच्याविषयी काय म्हणाल? आणि विशेषतः मी जी guhagarमधली आता समीकरणं सांगितली हाकेजींना प्रश्न विचारण्यापूर्वी, त्या समीकरणांचा कसा सहभाग आहे किंवा कसा संबंध आहे या विधानाशी असं आपल्याला वाटतं?
नाही, निवडणूक जिंकण्यासाठी जातीचा आधार घेतला जातो, पण निवडणूक काही फक्त जातीच्या आधारावर जिंकल्या जात नाही. माणसाचं कर्तृत्व, माणसाचं काम, त्याचा संपर्क या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. आणि जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी नसतात तेव्हा जातीचा आधार मोठ्या प्रमाणात घेतला जातो.
नाही, हे खरंच आहे अनिल बोंडेजी, हे खरंच आहे. तुम्हाला एक अनुभवी राजकारणी म्हणून मी विचारतोय की bhaskar jadhav आंना गेल्या अनेक दशकांचा अनुभव आहे, आतापर्यंत त्यांनी असं कधीही बोललेले नाहीयेत किंवा या संदर्भात त्यांची कधी चर्चा झाली नाहीये.
परंतु आता आता
आत्ता असं नेमकं काय झालंय की ज्याच्यामुळे त्यांना त्यांच्या तोंडून अशी विधानं बाहेर पडतायत? काय नेमकं घडलंय, काय बदललंय?
त्यांना निश्चितच जाणवत असेल की आपल्याला सगळेजण सोडून जातात आहे, कदाचित त्यांच्या समाजाचे ते लोक सोडून जातात आहे आणि त्यामुळं असं वातावरण कसं पलटवायचं की भारतीय जनता पक्ष किंवा shiv sena जी आहे शिंदे साहेबांची, त्याच्यामध्ये जर लोक जात असतील तर त्यांना कुठे थांबवण्याकरता कसं पेटवायचं हा सुद्धा उद्देश असू शकतो.
बर. बर.
परंतु दुर्दैव असं आहे की त्या माध्यमातून किती आपण समाजाचे मन पेटवतो हे पाहणं सुद्धा अतिशय आवश्यक आहे, कारण आपणच समाजामध्ये दुफळी निर्माण करतोय. आणि खरं जर पाहिलं तर आमचं तर म्हणणं असं आहे की सगळा हिंदू एकवटला पाहिजे, सगळे भारतीय एकवटले पाहिजे. प्रधानमंत्री मोदीजी म्हणतात सबका साथ सबका विकास सबका प्रयास, आणि त्यामुळं सगळेजण एकत्र आणण्याचं काम जर करता आलं, कमीत कमी निवडणुका नाही त्यावेळेला तर करा, कारण की जाती जातीमध्ये भांडणं लावून तुमची पोळी शेकण्यात काही अर्थ नाही आहे, त्याचं काही लॉंग टर्म्स इफेक्ट खूप चांगले होतात असं नाही आहे, असं मला वाटतं.
हो, ठीक आहे. सुषमाजी, तुम्ही मगाशी जे मुद्दे तुम्हाला उत्तर द्यायचे होते त्यावर द्याच, मात्र आता जनता म्हणून, मतदार म्हणून आपल्याला हेच बघायचंय का की एकतर जातीच्या आधारावर ध्रुवीकरण होणार किंवा मग धर्माच्या आधारावर होणार?
नाही, मगाशी मी असं म्हटलं की दवेजी जेव्हा बोलत होते, बाकीच्या कोणाच्या मतावर काही मला व्यक्त व्हावं असं वाटत नाही, कारण ती फारच अगदी एक तर लॉजिक सोडूनही आणि विषय सोडूनही दुसरीकडे चाललेला आहे. किंबहुना आपल्याच पक्षाचा आपल्याला कसा अजेंडा रेटता येईल, किंबहुना आपल्या राजकीय मालकाने आपल्याला जे सांगितलंय ते आपल्याला रेटता येईल अशा हिशोबाने चाललेलं, त्यावर मला काही बोलायचं नाही. पण दवेजींनी जे म्हटलं ना, तर दवेजी मी फक्त तुमच्यासाठी म्हणून स्पष्टीकरण दिलं पाहिजे की राजकीय समीकरणासाठी जात वापरली असं ते वाक्य नाहीये. वाक्य असं आहे की राजकीय समीकरणासाठी ज्या वेळेला काही गोष्टी केल्या जातात तर या सगळ्यांमध्ये आपला कसा या समीकरणात पराभव झाला हे सांगण्याचा तो प्रयत्न होता. हा एक भाग. दुसरा मुद्दा असा की या सगळ्यांच्या मध्ये जेव्हा आपण म्हणता की नाही अरे यार आता जातीचं फार चाललेलं आहे आणि असे जातीचे निकष लावावेत का आणि लोकांना अशा पद्धतीने त्रास द्यावा का, लोकांना वेठीस धरावं का, कशासाठी हे जात वास्तव कुणीही नाकारत नाही.
हो.
जात वास्तवाचे चटके काय असतात, जो गावगाड्यात राहिलेला आहे त्या प्रत्येकाला ते जात वास्तव कळलेलं आहे. मात्र मुद्दा असा आहे की यावर आक्षेप कोण घ्यावा?
म्हणजे दवेचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, मी दवेजींचं समजू शकते, पण आक्षेप कुणी घ्यावा? अरे ज्यांच्या जिंदग्या जातीच्या विद्वेषी वातावरणामध्ये चालल्या त्या लोकांनी आक्षेप घ्यावा. त्या daund मध्ये आता जे काही घडलं ते घडण्याला कारण भाजपच्या दोन आमदारांनी अत्यंत विखारी भाषण केलं आणि त्या विखारी भाषणाच्या नंतर तिथं अक्षरशः पेटवा पेटवीपर्यंत वातावरण गेलं. तर त्या वेळेला मात्र हे जात वास्तव, अशी विखारी भाषा करू नये, जाती धर्माचं कार्ड खेळू नये असं कोणालाच वाटलं नाही. हिंदू एकवटला पाहिजे वगैरे ब्ला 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 म्हणणारे हे जे सगळे सोकॉल्ड लोक आहेत यांना ही गोष्ट का आठवत नाही की manipur च्या बायका सुद्धा हिंदूच होत्या. manipur च्या बायकांना जेव्हा नागवलं गेलं त्यावेळेला हिंदू महिला नागवली गेली आहे म्हणून तिच्यासाठी आवाज उठवला पाहिजे असं एकालाही वाटलं नाही. लातूर जिल्ह्यातल्या udgir मध्ये मातंग समाजाच्या पोराला मंदिराच्या पायऱ्यांवर फक्त पायरी का चढलास म्हणून जीव जाईपर्यंत मारलं आणि त्याच्यामध्ये दोन बायकांची नग्न धिंड काढली. तेव्हा एकालाही हिंदू एकवटला पाहिजे आणि मातंग इथला हिंदूचाच भाग आहे असं अजिबात वाटलं नाही. तीच गोष्ट मालेगावमध्ये आहे, तीच कल्याण डोंबिवलीमध्ये आहे, तीच ठाण्यामध्ये आहे. मी अशी अनगिनत उदाहरणं देऊ शकते, परंतु मी जरा उदाहरणांची जंत्री थांबवते. मुद्दा हा आहे की हा सोयीस्कर वाद जरा थांबवा.
नाही,
हा सोयीस्कर जी
सुषमाजी, तुमचे सगळे मुद्दे मान्य आहेत, तुमच्या आधीच्या वक्त्यांचेही सगळे मुद्दे मान्य आहेत. प्रश्न फक्त एवढाच आहे की भास्कर, ज्या निमित्ताने आपण आज चर्चा करतो आहे हे एक राजकीय समीकरण म्हणून आपण याकडे दुर्लक्ष करायचं आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे की हे ऍक्सेप्टेबल आहे असं तुम्हाला वाटतंय की हे चुकलं, भास्कर रावांचं चुकलं असं म्हणायला नको होतं असं तुम्हाला म्हणायचंय?
नाही नाही नाही,
तुम्हाला नेमकं म्हणायचंय काय याविषयी?
मला या तीनच म्हणायचं नाही. गोष्ट की हे मी ना जात वास्तव नाकारते, मी ना भास्कर जाधवांचं चुकलं असं म्हणतेय. माझं असं म्हणणं आहे की ते काय म्हणाले की माझा पराभव कशामुळे झाला, तर माझा पराभव या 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 कारणामुळे झाला. हे प्रत्येक मतदारसंघात होऊ शकतं. पंकजा मुंडेंचा पराभव होण्याचं कारण काय होतं, तर पंकजा मुंडेंचा पराभव होत असताना समोर असणारा उमेदवार तिथलं सरळ सरळ मराठा ओबीसी जे काही करण झालेलं होतं आणि त्यामध्ये ज्या पद्धतीने नरेंद्र मोदींनी येऊन भाषण केलेलं होतं आणि त्या भाषणात त्यांच्याकडून जे झालेले उल्लेख होते विशेषतः ओबीसीच्या बाबतचे, त्या सगळ्यांमध्ये पंकजा मुंडेंचा पराभव झाला. हे एका
ठीक आहे, सुषमा अंधारे यांचा ठीक आहे, सुषमाजी आपला संपर्क तुटलेला आहे, पुन्हा एकदा.
आपल्या पराभवाची कारणं जर कोणी निषेध करत असेल, आपल्या पराभवाची कारणं कोणी सांगत असेल, तर पराभवाची कारणं सुद्धा जर ऐकून घ्यायची नसतील तर कमाल आहे.
नाही नाही, म्हणजे
याच्या
अरे भास्कर
सुषमाजी भास्कर
उलट जे लोक
पराभव झालाय कुठे?
जाधवांना असं म्हणायचं
ते निवडून आलेले आहेत
खरोखरच जातीवाद
होतं का की
ना,
संघर्ष करतात आणि त्यांना काहीच बोललं जात नाही.
guhagar मधल्या ब्राह्मण समाजामुळे त्यांचा पराभव झाला? त्यांचा तर पराभव झाला नाहीये मुळात,
कुणाचा?
भास्कर जाधवांचा पराभव झालाच नाहीये. bhaskar jadhav मार्जिनल विजय 2500 मतांनी निवडून आलेले
त्यांचा पराभव झालाय कुठं?
एक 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 एक
आहेत. कुणाच्या पराभवाची कारणं सांगतायत ते? आणि ब्राह्मण समाजामुळे, तिथल्या स्थानिक
एक
1500.
ब्राह्मण समाजामुळे त्यांचा पराभव झाला असं ते सांगू पाहतायत काय?
एक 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 लक्षात घ्या अमोलजी, maharashtra तलं जर एकूण जर जात वास्तव बघितलं आणि जातींचा अभ्यास केला तर ब्राह्मण जात कुठल्याही मतदारसंघात इतकी बहुल नाही.
हां.
हा, पुण्यामध्ये निश्चितपणे मेजॉरिटी आहे. आपण फार वरवरची चर्चा करतोय, आपण मुद्द्याला हात घालून बोलत नाही आहोत.
नाही नाही, मला हेच कळत नाही की काय कुठल्या कुठल्या ब्राह्मण समाजामुळे कुठे भास्कर जाधवांचा पराभव झाला हे तुम्ही सांगताय.
आपण अमुक एका जातीचा उल्लेख करू नका. अरे घ्या ना, करा, किमान चर्चेपुरते तरी उल्लेख करा.
नाही नाही
ऐका ना,
हां.
मी तेच सांगते की किमान चर्चेपुरते तरी जातीचे उल्लेख करा. कुठल्याही maharashtra तल्या मतदारसंघात ब्राह्मण जात इतकी बहुल नाही की त्यांचा इतका प्रभाव जाणवेल की त्यामुळे ती जागा जिंकेल किंवा ती जागा पराभूत होईल.
हो,
अपवाद असेल तर फार फार तर एक आपल्या पुण्यामध्ये बऱ्याच सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीला त्याचा विचार होऊ शकतो.
नाही ताई, थोडासा अभ्यास कमी आहे तुमचा, मी येतो त्याच्यावर.
येस,
हा, आणि नंतर कोकणातला थोडासा भाग होऊ शकतो. परंतु अशा पद्धतीने काय होऊ शकतं या संबंधाने जर भास्कर दादा बोलत असतील तर त्याला तुम्ही ज्या पद्धतीने घुमवायचा प्रयत्न करताय.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही शक्यतांच्या पातळीवर हे सगळं विधान होतं असं तुम्ही म्हणताय.
अमोलजी मला खरंच,
प्राध्यापक लक्ष्मण हाकेजी, तुम्हाला हे आर्ग्युमेंट पटतंय का ज्या प्रकारे सुषमाजी या विधानाकडे पाहतायत भास्कर जाधवांच्या?
अमोलजी मला तुम्ही पूर्ण करू देत नाही त्या अरे अमोलजी मला पूर्ण तर करू द्या, अमोलजी मला पूर्ण तर करू द्या.
ठीक आहे,
मागच्या वेळेलाही केशव उपाध्यांनी अशी दमदाटी केली राव आणि आम्हाला बोलू दिलं नाही अक्षरशः.
नाही ठीक आहे, ठीक आहे, सुषमाजी पूर्ण करा, सुषमाजी पूर्ण करा.
अहो मला पूर्ण एवढंच करायचंय अमोलजी,
माझं तुमचा मुद्दा माझ्या लक्षात आला, पण तुम्ही पूर्ण करा.
अमोलजी मला फक्त एवढंच म्हणायचंय की त्यांनी नुसतं उच्चारलं तर इतका गहजब झाला. तिकडे भाजपच्या 2 आमदारांनी daund मध्ये जाऊन इतकं विखारी भाषण केलं की साला तिकडे पेटवा पेटवी झाली आणि त्याच्यावर कुठेच चर्चा नाही. हे जे सोकॉल्ड हिंदुत्वाचे उमाळे आलेले आणि जातीच्या बद्दल अत्यंत चीड वगैरे येणारे हे सगळे लोक तेव्हा काहीच व्यक्त नाही म्हणून तेव्हा व्यक्त नाही
उच्चारण आणि विखारी भाषणमध्ये काय फरक आहे ताई?
ठीक आहे,
व्हावं असं वाटलं याच्यातले कुणालाही की अरे नाही
अमोलजी, मलाही बोलायचं बरं का.
ठीक आहे, ठीक आहे, मुद्दा लक्षात आलाय.
चुकलेलं आहे. तिकडे तिकडे संग्राम जगताप किंवा विखे पाटलांनी जाऊन चुकीचं भाषण केलेले.
सुषमाजी मला इतरांनाही वेळ द्यावा लागेल, तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे. लक्ष्मण हाके.